नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, कुठलंही कर्म झाल्यानंतर ते कर्मफळासहित कृष्णार्पणमस्तू किंवा ब्रह्मार्पणमस्तू म्हणून परमात्म्याला अर्पण करा. ते का, यामागची कारण मीमांसा आज मी करणार आहे. असं बघा, ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, ती अशी: विधी ते पाळीत निषिध ते गाळीत मज अर्पोनी कर्मफळे जाळीत. म्हणजे विधी म्हणजे नियमाप्रमाणे किंवा कर्तव्य कर्तुम योग्य, जे मी करणं बरोबर आहे ते सगळं मला अर्पण कर, वाईट कर्म न करू नकोस आणि कर्मफळासहित सर्व काही तू मला अर्पण कर. असं का? तर असं बघा की पाण्यामध्ये मीठ विरघळलं असेल तर काहीही केल्या पाणी खारटपणा ज्याप्रमाणे सोडत नाही, तर त्याप्रमाणे कुठलंही आपण काम केल्यानंतर अरे हे मी केलं मी केलं, हा जो आपला अहंकार आहे, भले तो सात्विक स्वरूपाचा असेल, तर तो कुठल्याही प्रकारे आपल्यातला अहंकार कमी होत नाही. म्हणजे बघा, करता करविता तो आहे आणि मी निमित्त मात्र आहे, हा भाव आपल्यामध्ये वाढीस लागावा म्हणून कृष्णार्पणमस्तूची ही योजना आपल्या पूर्वजांनी केलेली आहे. आणि म्हणून नाहम करता हरि करता हरि करता हि केवलम, हरि ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम तत्सत. आता असं बघा, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनारूढ होताना सर्वप्रथम त्या सिंहासनापुढे ते नतमस्तक झाले आणि काय उद्गार काढले, तर हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा, म्हणजेच हा कृष्णार्पणमस्तूचा तो भाव त्याच्यामध्ये आला. तर त्यामुळे कुठलंही कर्म किंवा ते जे कर्मफळ आहे त्याचं, त्याच्या आसक्तीत आपण गुंतून राहू नये आणि आपल्या हातून जी धर्मकार्य होतात तर त्याच्यात जर काही त्रुटी राहून गेली असेल तर कृष्णार्पणमस्तू म्हटलं की परमात्मा ते सगळं सांभाळून घेतो. तर त्यामुळे ही पूर्वजांनी केलेली कृष्णार्पणमस्तूची ही दिव्य योजना आहे. आणि म्हणून जी जी घडती कर्मे अर्पी हरिचरणी, काही नाही माझे या जगजीवनी. इतकं बोलून हा व्हिडिओ मी कृष्णार्पणमस्तू करते. धन्यवाद.